धरलं तर चावतंय आणि सोडलं तर पळतंय अशी आपल्याकडे एक म्हण आहे. आता तुम्ही म्हणाल ही म्हण मला का आठवली, त्याचं कारण काय? तर सध्या उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाची जी अवस्था आहे हिंदुत्वाबद्दल विशेषतः, ती काहीशी अशीच झाल्याचं दिसतंय. सेक्युलर झाल्याच्या आरोपाला हिंदुत्वाच्या प्रखर भूमिकेनं उत्तर द्यायला निघालेल्या उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या पक्षाला सध्या अडचणींचा सामना करावा लागतोय. त्याचं कारण आहे त्यांनी प्रखर हिंदुत्वाची भूमिका घेतली आणि त्यांच्या एका मित्रानं आज त्यांचा हात सोडला. त्यामुळे महाविकास आघाडीत पहिली फूट पडली. त्यामुळे हिंदुत्वानं त्यांची कोंडी झाली आहे का सवाल आहे. बघा खास रिपोर्ट, काय घडलं.
मैं समाजवादी पार्टी अकेला बैठेगी, अकेला चलेगी, काम करेगी अपना. हमने शपथ ले लिया है, हमको इलाके में काम करना है, जिन्होंने चुन कर दिया उसका काम करना है.
shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सचिव मिलिंद नार्वेकर यांच्या जाज्वल्य हिंदुत्वाच्या भूमिकेनं महाविकास आघाडीत वादाचा भडका उडालाय. गेली पाच वर्ष महाविकास आघाडीत सहभागी असलेल्या समाजवादी पार्टीनं महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे मविआत पहिली फूट पडली आहे.
यहाँ पर अगर ये होगा कि बाबरी मस्जिद तोड़ने वालों को सब शाबाशी दी जाएगी, बधाई दी जाएगी और Hindutva का मुद्दा लेके चलेंगे, तो मतलब यही हुआ कि हर मस्जिद के नीचे मंदिर है. ये सब अगर इशू लेके चलेंगे तो समाजवादी पार्टी ऐसे लोगों के साथ नहीं रह सकती, चाहे हमारी सीटें कम आएँ या ज़्यादा आएँ. ये मैंने महाराष्ट्र में डिसीजन लिया है और अपने अध्यक्ष श्री अखिलेश यादव जी को मैसेज दे दिया. मैं समाजवादी पार्टी अकेला बैठेगी, अकेला चलेगी, काम करेगी अपना. हमने शपथ ले लिया है, हमको इलाके में काम करना है, जिन्होंने चुन कर दिया उसका काम करना है.
अबू आझमींनी मविआची साथ सोडण्याला कारणीभूत ठरली आहे उद्धव ठाकरे यांच्या पक्षाची हिंदुत्वाची भूमिका. सहा डिसेंबरला उबाठाचे सचिव मिलिंद नार्वेकरांनी एक ट्विट केलं. त्या ट्विटनं मविआत वादाचा भडका उडाला. हे ज्यांनी केलं त्यांचा मला अभिमान आहे. दिवंगत shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं हे बाबरी मशीद पाडल्यानंतरचं तत्कालीन वक्तव्य होतं. पण नार्वेकरांनी ते कालच्या सहा डिसेंबरला पुन्हा ट्विट करून मुस्लिम धर्मियांच्या जखमेवरची जणू खपली काढण्याचं काम केलं. त्यातूनच अबू आझमींची मविआतून पहिली विकेट पडली. आता मविआचे नेते यावर सारवासारव करतायत.
नाही, एकही आमदार जाणं हे मोठं नुकसान आहे. त्याच्यामुळेच मी तुम्हाला एवढं सांगतोय की मी मा- प्रयत्न करीन आणि ते जाणार नाहीत त्याची काहीतरी सोय करीन.
तर उद्धव ठाकरेंच्या पक्षानं मात्र मिलिंद नार्वेकरांच्या ट्विटचं समर्थन केलंय. तर मवियातल्या या बिघाडीवर सत्ताधाऱ्यांनी निशाणा साधलाय.
बाबरी मशीद हा विषय एकोणीसशे ब्याण्णव त्र्याण्णवचा आहे, आजचा नाहीये. आणि त्या दिवशी जी शिवसेनेने घेतलेली भूमिका, ही भूमिका आजही शिवसेनेची तीच भूमिका आहे. एकतीस वर्षानंतर समाजवादी पक्षाला उपरती झाली का? एकतीस वर्षानंतर समाजवादी पक्षाला शिवसेनेच्या भूमिकेबद्दल या ठिकाणी डाऊट आला का? शंका आली का? ही भूमिका त्यांना न पटणारी होती असं एकतीस वर्षानंतर त्यांना कळलं का?
मला वाटतं आगे आगे देखो होता है क्या, की खरं म्हणजे महाविकास आघाडीने आहेत ते एकत्रित राहून जनतेच्या प्रश्नावर त्या ठिकाणी काम करण्याची आवश्यकता आहे. परंतु विभिन्न आयडिओलॉजीची लोक एकत्रित आली की असंच होणार आहे. आज अबू आझमींचं झालंय, आणखी महाविकास आघाडीची काही लोक लवकरच आपल्याला महायुतीच्या दिशेनं वाटचाल करताना दिसतील.
प्रखर हिंदुत्व ही शिवसेनेची ओळख होती, पण काँग्रेस आणि राष्ट्रवादीसारख्या सेक्युलर विचारधारांच्या पक्षासोबत गेल्यापासून शिवसेनेनं हिंदुत्व सोडल्याचा आरोप भाजपचे नेते सातत्यानं करतात. त्यात गेल्या काही दिवसात उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडे मुस्लिम मतदार मोठ्या संख्येनं वळला. लोकसभेला त्याचा त्यांना प्रचंड फायदा झाला, तर विधानसभेला मात्र उलट फटका बसल्याची चर्चा सुरू झाली. त्यामुळे उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा पक्ष महापालिका निवडणुकीच्या पूर्वी पुन्हा हिंदुत्वाकडे वळल्याची चर्चा सुरू झाली. पण मित्रांची नाराजी पाहता हिंदुत्वावरून उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची कोंडी झाल्याचं पाहायला मिळतंय. Bureau report, news eighteen Lokmat. एकूणच ही सगळी जी परिस्थिती निर्माण झालेली आहे हिंदुत्वामुळे.